जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती अख्ख्या जगभरामध्ये साजरी होते. विशेषत्वाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिथे जन्म झाला ते किल्ले शिवनेरी हे आयडेंटिफाय केले गव्हर्नमेंटने आणि मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती साजरा व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा मानस संपूर्ण महाराष्ट्राच्या शिवभक्तांबरोबर सरकारचा देखील आहे. स्वागतार्थ ही गोष्ट की आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे. परंतु मी पाहिलं की शिवजयंतीचे दोन टप्पे आहेत याच्यामध्ये. एक पहिला टप्पा शिवजयंतीचा एकोणीस फेब्रुवारीचा जो सकाळी राज शिष्टाचाराने मानवंदना होते, राज्याचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री तिथे येतात, दोन्ही उपमुख्यमंत्री, पर्यटन मंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातले बरेचसे लोक, खासदार, आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतात. शिवनेरी शिवजयंतीच्या या उत्सवाचा अध्यक्ष म्हणून तिथे प्रोटोकॉलप्रमाणे जे आमदार विद्यमान असतात त्यांना त्या शिवजयंती महोत्सवाचे ते अध्यक्ष असतात. आणि त्यामुळे मी पाहिलं यावेळेला मागचा आढावा घेतल्यानंतर दोन हजार चौदाला मी शिव शिवनेर महोत्सव चालू केला. राज्याला अपील केलं की यशवंतराव चव्हाणानंतर अजूनपर्यंत शिवनेर महोत्सव का साजरा झाला नाही, त्वरित शासनाने आदेश करावे. आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून शिवनेर महोत्सव तीन दिवसात चालू झाला. माझ्या काळामध्ये ऐंशी लाख नव्वद लाख एक कोटी रुपयाच्या वरती खर्च नव्हता. खालचा म्हणजे जिथे आपण महोत्सव भरतो तो वरच्या याला वास्तविक फार कमी. मी डेप्युटी मध्ये काल बोललो अजितदादांशी पण की वास्तविक जो प्रॅक्टिकल वरती खर्च जे आरस व्हायला पाहिजे, फुलं लावायला पाहिजे, किंबहुना संपूर्ण शिवनेरी हा लाईटीमध्ये पाहिजे, विद्युत रोषणाईमध्ये पाहिजे. सतरा अठरा एकोणीसमध्ये अतिशय उजेडामध्ये श श आपल्याला शिवनेरी दिसला पाहिजे, तो काळोखात दिसता कामा नये. आणि उत्तुंग अशा पद्धतीची ती रोषणाई करून आपण वरचे कार्यक्रम अतिशय जोरामध्ये केले पाहिजे. खाली पार्किंगला सुद्धा लायटिंग पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नामनिर्देशक जे फलक आहे ते दिसले पाहिजेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ही वरची शिवजयंती आहे तिथे सुद्धा काही लोक येतात, त्यांना आपण थांबवायचं नाही. पासेसचा विषय संपवलेला आहे, पास हा विषय ठेवलेला नाही. लोकांनी डायरेक्ट यायचं आहे आणि दर्शन घेऊन निघून जायचं आहे. कारण हा शासकीय जो कार्यक्रम आहे तो आम्ही आता एका बाजूला घेतला आहे, म्हणजे किल्ल्याच्या बरोबर डाव्या बाजूला अर्थात दक्षिणेच्या बाजूला घेतलेला आहे. त्यामुळे आता कुणालाही असा येण्या जाण्यासाठी आम्ही कोणताही मार्ग थांबवलेला नाही. जो लोकांना समजा शासकीय कार्यक्रम पाहायचा असेल त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही तीन एल ई डी खाली ठेवलेली आहेत. एक खाली पार्किंगच्या ठिकाणी, दुसरी जी आहे ती अंबरखाना आणि तिसरी आहे ते शिवकुंज. मोठे डिस्प्ले ठेवले या यावर्षीपासून. त्यामुळे ज्या ज्या शिवभक्तांना वाटेल की हा कार्यक्रम आम्हाला लाईव्ह पाहायचा आहे एक तासाचा, तो कार्यक्रम मानवंदनाचा आणि जे काही आपल्या समजा साहसी खेळ आहे मुलांचे ते सुद्धा प्रात्यक्षिक तिथं होतात. काही लोकांना शिवनेर भूषण पुरस्कार दिला जातो आपल्याकडून, जे लोक चांगल्या चांगल्या आपल्या फील्डमध्ये काम करतात. अशा पद्धतीने तो गौरवशाली कार्यक्रम आपला पार पडतो. मराठा संघाचा त्यामध्ये सहभाग असतो, कारण त्यांनी शिवनेरीला शिवनेर शिवजयंती साजरी करा असं म्हणणारे सन्माननीय हा मराठा महासंघ आहे. आता बिंदू माधव आपल्यामध्ये राहिलेला नाही, बिंदू माधव जोशी, त्यांनी सुद्धा सातत्याने शिवजयंतीसाठी उभा आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे. त्यामुळे मला जी खटकलेली गोष्ट अशी आहे, दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा खाली आहे, जो आपण शिवनेरीच्या पायथ्याशी शंकरराव बुट्टेच्या स्कूलवर अनेक आपण उपक्रम राबवतो. आपल्याला माहिती आहे की या शिवजयंतीला पर्यटन खात्याच्या तर्फे दहा कोटी रुपये खर्च मागच्या वेळेला केला आणि दहाच्या दहा कोटी रुपयाची बिलं सुद्धा काढून नेली. वर्षाभरच स्टेजवाले कलाकार हे अख्खे वरतून येतात आणि सर्व लोक वरतून नियोजन करतात, तंबू लावतात, तंबूमध्ये एक माणूस नाही, सर्वसामान्य शिवभक्त नाही, तिथल्या असलेल्या स्टेजवाला कोण आपल्याला माहीत नाही, तो आमच्या लोकलचे स्टेजवाले इतके चांगले चांगले मंडपवाले आहेत, ते लोक तोंड बघत बसतात. म्हणजे अशा पद्धतीची ग्राम गाड्यातली, गाव गाड्यातली किंबहुना या तालुक्यातली जेवढ्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना विश्वासातच घेतलं गेलं नाही. मला विशेष वाटतं मागच्या वेळी आमदारांचं की पाच वर्षामध्ये जर असं शासन वागतं, तुम्ही विरोध का नाही केला, तुम्ही अजितदादाशी बोलले का नाही की हे चालणार नाही साहेब, आम्हाला एवढा खर्च अपेक्षित नाही, दहा कोटी खर्च जो शिवजयंती साजरा होतोय तो तीन कोटीच आम्हाला द्या, आम्ही चांगलं नियोजन करणार करणार असं म्हणणारा मी महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. नाही तर लोक काय करतात, दहा कोटी मागच्या वर्षी झालेत, आम्हाला यावर्षी पंधरा कोटी द्या, बारा कोटी द्या, पण मी म्हटलो दहा कोटी नको आहे, तीन कोटीमध्ये आम्ही शिवनेर महोत्सव चांगला करून दाखवू, भरगच्च कार्यक्रम देऊ. त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेचं पण काय लाड लावले मला काही कळत नाही. ह्या मॅरेथॉनला जे लोक आहेत ते लोक पाचशे रुपये, सातशे रुपये, हजार रुपये एंट्री घेतात त्यांच्याकडून, त्यांना टी शर्टला स्पॉन्सर्ड आहे, त्यांना त्या पदक जे देतात त्यांना स्पॉन्सर्ड आहे. हा मग तुम्ही हे पैसे मागतात कसं काय, आणि हा माजी आमदार त्यांना घेऊन कसं काय जातो अजितदादाकडे?
विशेष म्हणजे एकही एकही राष्ट्रीय खेळाडू तिथं नसतो.
एकही राष्ट्रीय खेळाडू नाही, एकही परदेशी खेळाडू तिथं नाही. आणि अशा बाबतीमध्ये हा जो त्यांनी नाच चालवलेला आहे हा बंद व्हायला पाहिजे. मॅरेथॉन भरवायचा तर माझ्या तालुक्यातली सगळी तमाम चांगली लोक भरवतील, या अशा पद्धतीने मॅरेथॉनला आम्ही पैसा देणार नाही. दादांनी सुद्धा मागचा पुढचा पाहिलं, डायरेक्ट त्या माझ्या आमदारला म्हटले ठीक आहे पस्तीस लाख देऊन टाकू.
दहा लाखाचा जो खर्च झाला आहे तर मग याची काय तुम्ही चौकशी लावणार आहात का?
कशासाठी साहेब? चौकशीत आम्हाला इंटरेस्ट नाही, मी तो आमदार नाही, माझ्या माझ्या मातृभूमीचा आणि माझ्या शिवभूमीचं मी नाव खराब करणार नाही.
मग तुमची नेमकी मागणी आता ह्या वर्षी जे कार्यक्रम होणार आहेत ते स्थानिकांना दिले जाईल,
माझं म्हणणे चौकशी म्हणण्यापेक्षा रास्त स्थानिकांबरोबरच केले पाहिजे, त्यांचाच अधिकार आहे, तेच आहे जे इथं चोवीस तास रक्षण करतात, तेच आहे की शिवभूमीचं उदो उदो करतात.
याबाबतची मागणी केली का तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे?
केली मुख्यमंत्र्यांकडे केली, आता मी त्या ठिकाणी पर्यटन मंत्र्यांकडे केली, मी माझं पत्र आहे ते तुम्हाला दाखवतो, व्हॉट्सअपला पाठवतो सगळं, ते त्यांच्या दप्तरी नोंदवलेले आहे. काल मी जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा जोरात विरोध केलेला आहे, अजित दादांना पण मी बोललेलो आहे हे चुकीचं घडतं, हे चुकीचं होत आहे.
तर आम्हाला तसा शिवराय महोत्सव सुद्धा आम्हाला करायचा नाही. आम्ही साधे आहेत, फाटके आहेत, पण आम्ही स्वाभिमानाने आमची शिवजयंती साजरी करायची आमच्या मनगटामध्ये हिंमत आहे. पण उगाच त्या शिवरायांच्या नावाखाली जर अशा पद्धतीने शिव शिव शिवरायांचा जर महोत्सव केवळ दहा कोटी रुपये आले आणि गेले, कुणाला कळाले? काय त्याचा फायदा झाला? कुठल्या कलाकारांना तुम्ही एवढा मानधन देताय बाहेरच्या? कशासाठी तुम्हाला तुम्ही एक कोटीचा स्टेजवाला आम्हाला मुंबईवरून गावाला पाठवताय? आमच्याकडे वीस आणि पंचवीस तीस लाखामध्ये तीन दिवसाचा स्टेज करणारा माणूस आहे, तेवढ्याच ताकदीचा, चाळीस बाय ऐंशीचा लाइटिंग देणारा, लाऊडस्पीकर देणारा, खुर्च्या देणारा, V I P sofa set देणारा, कनक बांधणारा. अहो आम्ही कोटेशन घेतलेले आहेत, आम्ही त्याच्यातच काम करतो बारा महिने. या अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करणं आणि मला व्यावसायिक शिवजयंती मुळातच नको आहे. मी सुद्धा पाच वर्ष आमदार केलेली, दोन ते दोन हजार चौदा ते एकोणीस, कुठल्या डिपार्टमेंटकडून मी सिंगल रुपये सुद्धा माझ्या आयुष्यात मागितलेला नाही. खिशातले पैसे घालणारा आमदार आहे मी. मला शिवरायांबद्दल आणि शिवरा शिवराय दैवत आहे, म्हणजे शिवरायांबद्दल बोलायचं आणि शिवरायांच्या बरोबरीने बाकीच्या लोकांनी फक्त त्याच्या पद्धतीने एक काय त्याला म्हणतात, कोणती शिवजयंती ते आपले म्हणतात त्याला, नाही नाही ही शिवजयंती ते काय त्याला म्हणतात, माझ्या डोळ्यासमोर शोध मी काल बोललो होतो याच्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये की ह्या लोकांनी इव्हेंट
तिथूनच हा.
इव्हेंट चालू केलाय पैशासाठी. आणि शिवजयंती साजरी करू, शिव शिवजयंती महोत्सव साजरा करू, जो सर्वसामान्य शिव सरकार माझंच आहे, काम आम्हाला करायचंच आहे, पण आम्ही सगळे कार्यक्रम खाली ठरवू, कुणा कुठल्या कलाकारांना कार्यक्रम द्यायचे, स्टेज कुणाला द्यायचे आम्ही ठरवू, आणि पैसे तुम्ही द्या त्यांना, डायरेक्ट त्यांना, कोणी मध्यस्थी नाही. आम्ही हे करू, आमचं प्रशासन अप्रुव्हल देईल. तिथं प्रांत बसलेले आहेत, इथं तहसीलदार बसलेले आहेत, पर्यटन विभागाच्या त्या आमच्या पवार मॅडम बसलेले आहेत, आम्ही सर्वांना अप्रुव्हल देऊ, पैसा तुम्ही त्यांच्या डायरेक्ट अकाउंटला द्या. पण आम्हाला हा कमी पैशातला आणि खरा खरा असलेला उत्सव साजरा करायचा आहे, खोटा उत्सव आम्हाला मान्य नाही.
आणि ज्या शासकीय जाहिराती मागच्या वर्षी सगळ्या दैनिकात पण नव्हतं, ह्यावेळेस काय असेल नेमकं?
बघा मी आपल्याला सांगतो, त्यांना मी सगळे प्रोटोकॉल घेऊन पत्र घेऊन चालले उद्याच्या मंगळवारी. मी तसा बंडखोर आमदार आहे प्रचंड, मला वाईट आणि चुकीचं आवडत नाही, मी ते करून देणार सुद्धा नाही. आता पाच वर्ष मी काम करणार आहे, मी या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवणार आहे. मला खात्री आहे शासन सुद्धा याच्यावर बारकाईने विचार करेल आणि याच्यातून तातडीने ज्या काय आपल्याला बदल करायचे ते करतील. आम्हाला साधी सोपी सरळ आणि भरगच्च शिवजयंती साजरी करायची आहे आणि माणसं असलेली, तुम्ही बाहेरून सगळी माणसं आयात करणार, मग इथल्या लोकांना महत्व काय राहिलं, उपयोग काय झाला, इथल्या मंडपवाला काय करायचा, रोजगार काय करणार?
अनेक अनेक वर्षानंतर पहिली शिवजयंती अं, कुठल्या पास शिवाय होणार आहे.
कुठल्याही पद्धतीचा पास मिळणार नाही. ज्या कार्यक्रमात सहभागी होणार लोक आहेत त्यांनाच फक्त तिथं सह पास मिळणार आहे. पण बाकी तमाम महाराष्ट्राच्या शिवभक्तांना माझी विनंती आहे, कोणताही पाससाठी तुम्हाला अडवलं जाणार नाही आणि तुमचं दर्शन सुद्धा थांबणार नाही. त्या दिवशी चोवीस तास दर्शन तुम्हाला उघडं असेल, पाळणा घर सुद्धा बंद होऊन देणार नाही.
संध्याकाळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंधार पडेपर्यंत तुम्हाला पाळणाघरामध्ये जाता येईल.
दादा, आता ग्राम सुरक्षा दला कायदा पाळणाऱ्या जनतेची सेवा करणं, सेवा देणं पोलिसांचं काम आहे. अं, कॅमेरे बसवले पाहिजे. कॅमेरा असल्या चोरीचा शोध लागतो. अनंत नागरी पतसंस्थेमध्ये दरोडा पडला, तिथल्या मॅनेजरचा खून झाला, अनेक वर्ष झाली शोध लागलेला नाही. कारखाना फाट्यावर एका वीटभट्टीच्या मजुराची मुलगी पळवली गेली, अद्यापही शोध लागलेला नाही.
बघा, शंभरपैकी नव्वद टक्के गुन्ह्याची तपास होत कारण असतो, शोध हा चालूच राहत असतो पोलिसांचा, पण तो शोध अदृश्य असतो. शेवटी प्रत्येक गुन्हा उघड व्हावा असं प्रत्येकाला वाटतं, आम्हालाही वाटतं. हा कायद्याने सगळं आणि पोलिसांबरोबर जनतेने पण जागृत व्हायला पाहिजे. आपण समजा सगळे लोक समजा स्टँडवर बसलो, चोवीस तास मोबाईलमध्ये डोकं घालून बसलो संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला, मला असं वाटतं की मोबाईलचा वापर प्रत्येक तरुण तरुणी घरी बसल्यानंतर करावा, पण रस्त्यावर आल्यावर मात्र आपली नजर मात्र रस्त्यावर ठेवली पाहिजे. आपल्याकडे आलेली गाडी एम एच सोळा फिरते, एम एच वीस फिरते, एम एच एक्केचाळीस फिरते, अजून बाहेरची कुठली फिरते, ती कशी फिरते, ही कुणाची गाडी असते आणि कोणी कुणाला विचारायला काय हरकत नाही, बाबा तुम्ही कुठले आहेत, कुठून आलेत, कुणाकडे आलेत, हे आता विचारलं अटकलं. बघा ते आता मगाशी असंच झालं, एक एम एच सोळाची गाडी नुसती त्यांनी पाहिली, पोलिसांना नंबर कळवला, डाऊटफुल वाटली, पोलिसांनी तिथे चौकशी केली, तो तिथं नेवासाला खून केलेला माणूस निघाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, आपण सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त गुन्हे डिटेक्ट व्हायला पाहिजे, ते ओपन व्हायला पाहिजे आणि लोक ही सक्षम आणि सुरक्षित व्हायला पाहिजे अशी भावना आपल्या सर्वांची.
चौदा नंबरच्या गुन्ह्याचा तपास
चौदा नंबरचा गुन्हा तपास उघड व्हायलाच पाहिजे. जो दरोडा पडला आमचा आता कुठे शिरोली सुलतानपूरला, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना कळलं की फासे पाडते, पण ते पण आरोपी उचलले पाहिजेत. असे सगळ्याच गुन्ह्याचा तपास व्हायला पाहिजे. मी दर महिन्यातली एक मिटिंग प्रशासनाची घेणार आहे. लवकरच मी हे सगळे पिकअपवाले सुद्धा ना पिकअपवाले त्यांची सुद्धा बैठक बोलवणार आहे. मी आज पोलीस पाटलांना आव्हान केलंय, तुम्ही शासक शासकीय पोर्टलवर आहात, तुम्ही मानधन घेतात, तुम्हाला घरी बसता येणार नाही, तुम्हाला काम करावं लागेल. ग्राम सुरक्षा दलासाठी तरुण तरुणी सहभाग वाढवला पाहिजे. ह्या भारत सर्वांचा आहे, हे राज्य सर्वांचं आहे, ह्या गाव सर्वांचं आहे, तालुका सर्वांचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. आपण कुणावर तरी ते सोपून मोकळं होऊन चालणार नाही. आपण सर्वांनी जागृत राहायला पाहिजे असं आव्हान मी या निमित्ताने करतो.
कुठे आला?
आशाताई आमच्या भगिनी आहेत आणि तालुक्यातील सगळे घटक हे माझ्याबरोबर काम करतात. मी या सर्वांचं पालकत्व घेतलेलं आहे. सगळे बंधू भगिनी हे माझे घटक आहेत, त्यामुळे कोणी ना कोणी कुठल्या व्यासपीठावर आल्यानंतर त्यांचं स्वागतच राहणार आहे आमदार म्हणून. तर मी गेलो ऑल पिकअप वाले जेवढे काय चालवतात की त्यांच्या लक्षात नाही की माझ्या मागं माझे आई वडील आहेत म्हातारे, माझे लहान लहान मुलं आहेत, माझी पत्नी आहे.
त्याच्यामध्ये बरेच अल्पवयीन ड्रायव्हर त्यांची.
अल्पवयीन ड्रायव्हर त्याच्यावर सुद्धा मी कारवाई करायला लावणार आहे. कायद्याची चौकट सोडणाऱ्या प्रत्येक माणसावर कारवाई करायला मी लागणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडा वाईट झालो तरी चालेल, पण शिस्त लावणं ही माझी नैतिक जबाबदारी राहील.
आता दुर्दैव असं आहे का एखाद्या पिकअपचा जर अपघात झाला तर पिकअप चेक केला जात नाही, नंतर पिकअप चेक होत नाही. म्हणजे सपोज आज एखादा पिकअपचा अपघात झाला, पोलिसांना तक्रार आली, त्याच्यानंतर पोलिसांनी पिकअप चेक केला पाहिजे, पण ते होत नाही.
इथून पुढे तुम्हाला बदल दिसेल, तुमच्या तक्रारीचा निरा निरासन केलं जाईल.
बऱ्याच दिवसाचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार होते. अनेक जण पक्षामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होते.
तर काय तारीख मिळते?
बघा, तारीख मिळायला थोडासा वेळ लागेल, तारीख मिळणारच आहे.
तर प्रवेश निश्चित आहे.
काय प्रत्येक जिल्ह्यामध्ये आभाराचे दौरे त्यांचे चालू झालेत. तर आता सिम्बॉलवर निवडून आलेले आहेत ते फक्त पुरंदरचे एकमेव आमदार सिम्बॉलवर, मी आलोय अपक्ष निवडून. त्यामुळं तो प्रोटोकॉल जो होता तो प्रोटोकॉल आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाळला आणि त्यांना पहिली संधी दिली. आणि पुढचा मधला एखादा गॅप काढून कधी जर एखादी तारीख ते आम्हाला देणार आहे. आता मी साहेबांना आग्रह केला की सकाळच्या ऐवजी संध्याकाळचा कार्यक्रम घ्या, म्हणजे जेणेकरून आम्हाला सुद्धा आपल्या सर्वांना चांगलं भेटता येईल, बोलता येईल, आपल्याशी सुसंवाद करता येईल. मोठी व्यक्त तालुक्यात येणं आणि पक्षवाढीस बळकटी मिळणं आणि विषय म्हणजे अनेक असलेल्या कामांना सुद्धा आपल्याला फंडिंग होणं ही आपली जमेचीच बाजू राहणार आहे. मी राजकीय फार काय बघत नाही, मी सामाजिक पाहणारा माणूस आहे. त्यामुळे उद्या एकनाथ शिंदे साहेब येणं आणि त्यांची वाट पाहणं हे आमचं कामच आहे. आम्ही नक्कीच त्यांना आमंत्रण केलेलं आहे. लवकरच या घडामोडी झालेल्या तुम्हाला दिसतील.
तो छावाचा.
एक आनंदाची बातमी द्यायची आपल्या सर्वांना. आपल्याला माहिती आहे की स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की यांचा इतिहास, ज्यांनी एकशे एकवीस लढाई घोड्यावर केल्या पण एक सुद्धा पराभूत झाले नाही. या महायुद्ध होते ते. बारा हत्तीचा बळ असलेला आपला राजा, त्या राजांचा एक छावा म्हणून पिक्चर आता मधल्या काळामध्ये येतोय. आणि लक्ष्मण उतेकर आणि दिनेशचे दिनेश विजन अंडर फिल्म ही त्या ठिकाणी येते आहे. मी मनापासून ह्या फिल्मचं स्वागत करतो छावाचं. आणि त्या छावाची सुरुवात चौदा तारखेपासून होते, या चौदा फेब्रुवारीपासून. आणि त्या ते सगळे शो आपण वेगवेगळ्या चारही बाजूला म्हणजे सुरुवातीचे म्हणजे नारायणगाव असेल, जुन्नर असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, किंवा या चारही बाजूला आपण हे शो आपण त्या ठिकाणी प्रेझेंट करणार आहोत.
सुरुवात
सुरुवातीचे चारही जे शो आहेत ते आपण लोकांसाठी खुले करणार आहोत. जास्तीत जास्त महाराजांचा प्रताप, छत्र छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा किंवा त्यांचं कर्तृत्व, त्यांचा महासंग्राम या पिक्चरमध्ये जे त्यांचं शौर्य आहे हे सर्वांनी पाहण्यासाठी या सगळ्या पिक्चरच्या असलेल्या ज्यावेळी आम्ही डिस्प्लेला तो पिक्चर आणू त्या त्या तारखा आम्ही आम्ही प्रसिद्ध करू, वेळ प्रसिद्ध करू. अशा वेळेला सर्वांनी जुन्नर तालुक्यात तमाम शिवभक्त, पुरुष, महिला आणि ज्येष्ठ आबालवृद्ध आणि तरुण तरुणींनी त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन त्या पिक्चरचा आनंद घ्यावा अशा पद्धतीची
मोफत.
एक पहिला शो सगळ्यात तो पिक्चर
विनंती करतो. पहिला शो आहे तो मोफत आहे आणि मग बाकीच्या शोसाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी अंतर्भाव ठेवावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो.
आता त्या पिक्चरचे निर्माते जे आहेत त्यांनी संभाजीराजांना इतिहास बदलला जातोय अशा प्रकारची टीका होती.
बरोबर आहे. समजा आपला हा जो ग्रामीण जो लेझिम हा जो समजा आपला आहे, आता त्या काळात कोणी जन्मालाच नव्हतं साहेब. लेझिम खेळले का न खेळले हा अपवादात्मक विषय आहे. आता माणूस म्हटलं का बालपण म्हटलं का खेळतच राहतो, पण आता ते आता नाही हल्ली आवडत की बाबा नसन खेळले तर नसन खेळलं तर नाही खेळले, मग तेवढा पाठ त्यांनी कमी केलाय, आता कमी केलाय.
त्यांनी तो कमी केला.
त्यामुळे ठीक आहे, वादंग होण्यापेक्षा संभाजी महाराजांचा इतिहास लोकांसमोर जाणं हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.
पण वाणी साहेब, छत्रपती संभाजी महाराज हे सैनिकांच्या गळ्यातले ताईत होते, त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते जर सहभागी असतील, अशी माणसं तयार व्हायला आज शरददादा आमदार झाले तर सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन झाले, जी भावना जी आस्था आहे ती त्याच्यामुळे झाली. आणि मला वाटतं संभाजी महाराज सुद्धा त्या काळात जर सैनिकांमधले एवढे प्रचंड लोकप्रिय असतील तर ते मला वाटतं सगळ्यांबरोबर त्या सगळ्या गोष्टी आज आपण सगळे जे करतो त्या सगळ्या गोष्टी महाराजांनी सुद्धा प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या समारंभामध्ये त्यांनी ते गेलेले असतील. आणि लेझिम खेळणं हा व्यायामाचा प्रकार आहे, मला वाटतं मर्दानी खेळ आहे, त्यामुळे ते खेळले असतील नसतील तो भाग नंतरचा, पण ते खेळले असतील तर त्यात वाईटपणा वावगं काही नाही असं मला वाटतं.
एक एक अभिनेता आणि एक खासदार म्हणून आपल्या खासदारांनी स्वतः त्यांचं समर्थन केलेलं आहे.
दांडपट्टा चालवणं, लेझिम खेळणं, पोहणं, त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो कीर्तनामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज स्वतः मांडी घालून खाली बसणं, आता लाठीकाठी चालवणं, भालाफेक करणं, आता ह्याच्यामध्ये जर कोणाला आज अपमान होत असेल, आता ना आमच्या पिढ्या त्यावेळेला होत्या ना तुमच्या होत्या, तुम्ही आम्ही होतो, त्या आधीचा काळ आहे फार चारशे वर्षापूर्वीचा.
लाठी वाटी चालू
पण ठीक आहे, चला कोणी त्याच्यावर जर समजा म्हणजे त्या नजरेने पाहत असेल तर ती नजर आम्ही बाजूला करू, पण मात्र संभाजी महाराजांचा फोकस आम्ही कधी हटवून देणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा छत्रपती संभाजी महाराज का नाम रहेगा.
नाम रहेगा.